छोटासा हा मुलाखतीचा कार्यक्रम संपवताना माझ्याकडे येणाऱ्या माणसाला मी गिफ्ट हॅम्पर द्यायचो आणि मी एक गिफ्ट द्यायचो माझ्याकडनं. मी तुमच्यासाठी सुद्धा एक गिफ्ट आणलेलं आहे, पण हे गिफ्ट कुणाला कुणालाच माहीत नाहीये. हे गिफ्ट आहे, एक सरप्राईज आहे आणि हे सरप्राईज तयार करण्यासाठी मला जी साथ मिळाली ते त्यांची मी नाव त्यांचं मी आवर्जून नाव घेईन. हे सरप्राईज नगरसेवक नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक सदतीस श्री मुकेशजी शहाणे यांनी, हे तुमचेच मुकेश शहाणे जे आहेत हे तुमचे शिष्य आहेत आणि त्यांनी मला हा हे सरप्राईज बनवण्यासाठी ह्या खूप छान मदत केली. आणि हे सरप्राईज आहे की गिरीश भाऊंवरती मंदार चोळकर यांनी लिहिलेलं आणि वरुण लिखिते यांनी कंपोज केलेलं आणि मी स्टुडिओमध्ये गायलेलं असं एक ओरिजिनल गाणं मी आता तुमच्यासमोर सादर करणार आहे.
महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता हा झटला. ओ महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता हा झटला. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा.
हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा.
जय घोष घुमतो मुखामुखातून ज्यांचा दिवस राती, त्या Girish Mahajan भाऊंची ख्याती.
Sankatmochak आमच्यासाठी,
हा Girish Mahajan भाऊंची ख्याती.
Sankatmochak आमच्यासाठी,
Girish Mahajan भाऊंची ख्याती.
Sankatmochak आमच्यासाठी.
कला असो क्रीडा असो, दाखवली शिक्षणाची दिशा.
शिक्षणाची दिशा,
हो समाज हा घडवायला विकासाचा घेतला हो वसा.
घेतला हो वसा.
आरोग्याच्या सेवेसाठी तत्पर असती तयार. प्रश्न शंका खुशाल मांडा, उत्तर देईल सरकार. दुष्काळात महापुरात एकच तुमचा आधार.
एकच तुमचा आधार.
चेहरा हा क्रांतीचा, गोरगरिबांच्या हिम्मतीचा.
चेहरा हा क्रांतीचा, गोरगरिबांच्या हिंमतीचा.
जनतेसोबत जुळल्या ज्यांच्या विश्वासाच्या गाठी, Girish Mahajan भाऊंची ख्याती.
Sankatmochak आमच्यासाठी,
हा हा Girish Mahajan भाऊंची ख्याती.
Sankatmochak आमच्यासाठी,
आपल्या Girish Mahajan भाऊंची ख्याती.
Sankatmochak आमच्यासाठी.
आपल्या भाऊंची ख्याती, भाऊंची ख्याती. हा अरे Girish Mahajan भाऊंची ख्याती, Sankatmochak आपल्यासाठी. हा.